नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एक भन्नाट बेत केलेला आहे, काय तो पाहूया. प्रथम आपण करणार आहोत कोंबडी वडे, तर त्याची मी रेसिपी दाखवते तुम्हाला. आपण 1/4 वाटी उडीद भाजायला घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं जिरं भाजून घ्यायचं आहे आणि बाकीचे काय काय मसाले वापरले आहे ते मी सांगते तुम्हाला. आता हे आपण याच्यामध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा बडीसोप, 1 चमचा मिरी, 1 चमचा धने आणि हेही आपल्याला भाजून यामध्ये बारीक आपण पावडरी करून घेतलेले आहे. आता आपल्याला पिठं घ्यायचं आहे, तर तुम्ही 3 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं, 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपण बेसन पीठ घेणार आहोत. तर ही सर्व पीठं मी घेतलेली आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. आणि त्यावर आत्ता आपण जो मसाला भाजून वाटण केलेला आहे तो मसाला घालून घ्यायचा आहे. खूप खमंग असा वास येतो या मसाल्याचा आणि चवीपुरता आपल्याला यावरती मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला पीठ मळताना गरम पाण्यामध्ये मळायचं आहे. तर मी यासाठी पाणी गरम करून घेते आणि त्यानंतर आपण हे थोडं थोडं करून पीठ मळायचं, असं मळून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून तेही पाणी वापरते, म्हणजे आपले जे मसाल्याचं आहे ते सर्व पिठामध्ये मिक्स होईल. तर आता आपण याच्यामध्ये मी जे मसाल्याचं प्रमाण घेतलेलं आहे किंवा पिठाचं प्रमाण घेतलेलं आहे ते खाली जिथे मी तुम्हाला कृती आणि साहित्य सांगते तिथं मी ते व्यवस्थित डिटेल्समध्ये देत आहे, म्हणजे तुम्हाला बनवताना काही प्रॉब्लेम येणार नाही आणि अगदी तुमचे खूप खुसखुशीत आणि असे छान टम्म फुगणारे कोंबडी वडे तयार होणार याचे. हे पीठ भिजून आपल्याला 2 तास असंच मुरवत ठेवायचं आहे, म्हणजे ते चांगलं फुगून येतं आणि आपले कोंबडी वडे खूप छान होतात. तर आता पाहू शकता माझं असं पीठ मळून होत आलेलं आहे. छान एकदा मळून झालं की त्यानंतरच आपण ते त्याचे कोंबडी वडे बनवणार आहोत. तर आता पाहू शकता तुम्ही पीठ मळून झालेलं आहे माझं आणि आपल्याला हे पीठ असंच 2 तास भिजत ठेवायचं आहे. आणि आपलं हे भिजेपर्यंत आपण सोलकढी आणि आपल्याला चिकन मसाल्याचीही तयारी करायची आहे, पण तोपर्यंत आपलं हे पीठही छान भिजलं जाईल. म्हणजे एकदम व्यवस्थित आपण हा स्वयंपाक करताना सगळ्यात पहिलं हे पीठच भिजवायचं आहे. आता पाहू शकता छान हा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. थोडंसं व्यवस्थित असं मळून घेतलं की मग ते छान भिजलं जातं. थोडासा वेळ जातो पण पाहू शकता तुम्ही आता आपलं मळून झालेला आहे हा गोळा, तो मी भिजत ठेवला. 2 तासानंतर हे वडे मी तुम्हाला आता कोंबडी वड्याची रेसिपी दाखवते तर तीच पहिली पूर्ण दाखवून घेत आहे. हे 2 तासांनी मी असे वडे करून घेतलेले आहे. तुम्ही आपल्या बोटांनी पण थापू शकता किंवा जर तुम्हाला असे आपला तळ हाताचा जो कॉर्नर असतो त्याने जरी थापले तरी हे वडे खूप छान असे फुगतात. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा, मी तुम्हाला बोटाने दाखवलं आहे आता की कोणत्या भागाने आपल्याला प्रेस करायचा आहे. तर तुम्ही असेही हे वडे थापून घेऊ शकता किंवा जर तुम्हाला या पद्धतीने नाही आले तर आपले बोटाने तुम्ही असे थापून घ्या. पाहू शकता हा वडा आपला पूर्ण एकदम थापून झालेला आहे. फक्त वडा थापताना आपल्याला खाली एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची आहे का जेणेकरून आपलं पीठ चिकटलं जाणार नाही. तुम्ही दुधाची पिशवी किंवा अशी तेलाची पिशवी असेल किंवा प्लॅस्टिकचा असा एखादा जाडसर कागद असेल तर तो वापरला तरी चालेल. असे छान टम्म फुगलेत आपले वडे, मस्त लालसर भाजून घ्या म्हणजे एकदम टेस्टी लागतात. त्यात आपण जे मसाले घातलेले आहे त्याने हे वडे अगदी खूप छान आणि चविष्ट होतात. तुम्ही अगदी आपण कोंबडी वडे म्हणून याला बोलतो, पण तुम्ही इतरही कोणत्या असं मसाल्याच्या भाजीबरोबर खाल्ले तरीही खूप छान लागतात. व्हेजवाल्यांनी पण असं करून खाल्लं तर त्यांच्यासाठी हे वडे खूप छान आहेत. आता आपण बनवणार आहोत सोलकढी. सोलकढीसाठी मी एक नारळ घेतलेला आहे, तो फोडून त्याचे बारीक पीसेस करून घेतलेले आहे. तो मिक्सरला आपल्याला पूर्ण बारीक पेस्ट करायची आहे, जास्त पाणी घालून वाटण करायचे. आता मी वाटण घालताना त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिनाही घालून घेतला आहे, त्यामुळे तोही छान त्याचा स्मेल त्याच्यामध्ये उतरतो आणि बारीक होऊन जातो. आता आपल्याला असा हाताने तो दाबून असा चांगला पिळून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. आणि हे मिश्रण किमान 2 वेळा तुम्ही मिक्सरला वाटून घ्या, म्हणजे त्याचा परिपूर्ण आपल्याला त्या नारळाचं जे दूध पाहिजे आपल्याला ते भेटतं. आणि यापासूनच आपण सोलकढी बनवतो. आता मी असं 2 वेळा तो मिक्सरला फिरवला आणि तो आपला व्यवस्थित त्याचा दूध काढून त्याचा चोथा आपण बाजूला काढून घेतलेला आहे. जरी तुम्ही तो चोथा उन्हात वाळवून किंवा चिकनच्या भाजीला टाकला तरी चालेल, किंवा तुम्हाला लगेच नसेल वापरायचा तुम्ही स्टोअर करून ठेवला तरी चालतो. तर आता पाहू शकता आपण याच्यामध्ये टाकलेली आहे मिरी पावडर आणि याच्यामध्ये आपण आगळ घालून घेतली आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर चिरून घातलेली आहे. खूप छान अशी ही सोलकढी आपली तयार झाली. आता त्यानंतर आपल्याला चिकनची रेसिपी करायची आहे. आता आपले सोलकढी झाली की ती फ्रीजमध्ये आपल्याला थंड करायला ठेवायची आहे. आता मी चिकनसाठी काय काय वापरलेलं आहे, आपण घेतलं आहे लसूण आलं, त्याची आता आपण पेस्ट करून घेतलेली आहे.
चिकनसुद्धा आपल्याला बनवायच्या आधी छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे, त्यामुळे आता पाहू आपण ते करून घेऊया. मी याच्यामध्ये घातली आहे आलं, लसूण आणि याचं दही आणि मीठ, हे सर्व मी आता घालून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. म्हणजे आपलं चिकन असं मुरलं जातं, दह्यामुळं चिकन आपलं सॉफ्ट बनतं. किमान तुम्ही वेळ असेल, जास्त गडबड नसेल तर सकाळी लवकर चिकन आणून तुम्ही असं सर्व मसाले वगैरे घालून धना पावडर, जिरी पावडर, हळद पावडर, मीठ आणि दही हे सर्व असं छान आपण त्या चिकनला लावून आपल्याला ते मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही 2-3 तास जर ठेवलं तर ते चिकन अतिशय सॉफ्ट होतं. घाई घाई नसेल तर असं ह्या रेसिपी खूप छान बनतात. आणि मी मसालाही यामध्ये घालून घेतलेला आहे, म्हणजे आपलं ते छान मसालाही त्यामध्ये मुरला जाईल. तर मी सर्व आता घालून हे असंच आधी सर्व मी मुरत ठेवलेलं होतं. असं आपल्याला 3 तास, मी 2 ते 3 तास असंच झाकून ठेवून दिलं होतं. आणि आता आपल्याला तयार करताना आपण कांदा पेस्ट करून घेतलेली आहे, टोमॅटो पेस्ट केला आहे आणि मी तमालपत्राची फोडणी देऊन कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायला तेलामध्ये टाकलेला आहे. व्हिडिओ फार मोठा होऊ नये म्हणून मी थोडं थोडं स्किप करून तुम्हाला दाखवत आहे, कारण आपण 3 रेसिपी मी तुम्हाला एकत्र दाखवत आहे. आता यामध्ये आपण हे खोबऱ्याचं वाटण घालून घेतलेलं आहे. तुम्ही सोलकडीचं खोबरंही छान भाजून चिकन मसाल्यामध्ये घालू शकता. आता बघा असं चांगलं आपल्याला कांदा टोमॅटो परतून घेतल्याच्या नंतर मधल्या तेलावर आपल्याला परत हळद आणि आपला घरचा लाल मसाल्याची आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे. आता आपण चिकनमध्ये ऑलरेडी सगळे मसाले घातलेले आहे, त्यामुळे फोडणीला अगदी मी थोड्या प्रमाणात मसाले घातलेले आहे. आणि तिकडं ते आपले चांगले असे आपण मॅरिनेट करून ठेवलेले होते, तर ते चिकनला अगदी परफेक्ट त्याची टेस्ट लागते आणि हे चिकन खूप छान लागतं. आणि आपण हा मसाला बनवणार आहे, फार अशी पातळ ग्रेव्ही याची करायची नाही आहे, म्हणजे कोंबडी वड्याबरोबर खायला अतिशय छान होते ही भाजी. आता पाहू शकता आपले मसाले आणि कांदा टोमॅटो अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वरून याच्यावरती चिकन घालून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे बाजूला. थोडंसं चिकन मसाला करताना तेल लागतं. आता आपण हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते मी आता याच्यावरती घालून घेतलं आहे आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
खूप या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, अतिशय चविष्ट असं चिकन आपलं तयार होतं. आणि शक्यतो कोंबडी वड्याबरोबर असं चिकन मसाला छान लागतो. तर आता छान आपल्याला हे असं थोडंसं परतून द्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपण. आता त्याला हळूहळू पाणीही सुटेल आणि आपण यावर पाणी घालताना आता थोडंसं पाणी आपण गरम करून घ्यायचं आणि नंतरच आपण याच्यावरती पाणी घालणार आहोत. आता सगळीकडं असा चांगला मसाला लागला आणि थोडंसं असं चिकन परतून झालं तेलावर की त्यानंतर आपण त्याच्यावरती शिजण्यापुरतं पाणी घालणार आहोत. आपल्याला याची थिक ग्रेव्ही करायची आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त 1-1.5 ग्लास एवढ्या चिकनला पाणी घालायचं. हे 1 किलो चिकनचं प्रमाण आहे. 5 ते 6 माणसं अगदी आरामात हे चिकन आणि वडे खाऊ शकतो. आणि याच्यासोबत आपण बासमती राईसही केलेला आहे. खूप छान कलर आलेला आहे चिकनला आणि मस्त आता मी ते परतून घेतलं आहे व्यवस्थित. पहा त्याची छान अशी वाफ सुटलेली आहे. तेलामध्ये सगळीकडं मी सगळं चिकन व्यवस्थित परतून घेतलं आहे आणि त्यानंतरच मी पाणी घालणार आहे. जोपर्यंत चिकन चांगलं परतून होत नाही तोपर्यंत त्यामध्ये पाणी घालण्याची घाई करू नका लगेच. आता पाहू शकता तुम्ही, आणि मी इकडं या बाऊलमध्ये पाणी चिकन मी मिक्स केलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून गरम करून ते पाणी आपण ह्या चिकनमध्ये घातलं आहे. आणि आता आपल्याला चांगलं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान 9-10 आपण परतून तर चांगलं घेतलंच आहे. आता 9-10 मिनटं मीडियम गॅस करायचा, झाकण ठेवायचं आणि आरामशीर चिकन शिजून द्यायचं आहे. त्याच्यामुळं ते पटकन होऊन जाईल. बॉयलर चिकन लवकर शिजलं जातं, गावठी चिकन असेल तर मग वेळ जातो. तुम्ही कुकरलाही या पद्धतीने करू शकता, पण मी शक्यतो बॉयलरचं चिकन आपलं कढई किंवा टोपामध्येही लवकर शिजलं जातं आणि टेस्टही चांगली उतरते. अशा प्रकारे आपलं छान चिकन हे शिजून झालेलं आहे. आपण वरून हिरवीगार कोथिंबीर घालून मस्त गार्निश करून घेऊया. चिकनचा कलरही पाहू शकता तुम्ही किती छान तरी त्याला सुटलेली आहे. आणि मस्त आता हे आपलं चिकन मसाला, सोलकढी, कोंबडी वडे असा आपला आजचा बेत झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर चिकन झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत जा आणि तुमचे प्रेम असेच राहू द्या. आता आम्ही एन्जॉय करणार चिकन.